नमस्ते मंडळी, माघी गणेशोत्सव म्हणजे गणेशाचा उत्सव. या दिवसापासून तीन राशी अशा आहेत की त्यांच्यावर श्री गणेशाचा आशीर्वाद राहणार आहे. या तिन्ही राशींना विवाह लवकर होण्याची संधी मिळणार आहे. या तिन्ही राशींची नावे जाणून घेण्या अगोदर कमेंटमध्ये तुमच्या राशीचे नाव जरूर लिहा. 2025मध्ये आलेला हा गणेशोत्सव शनिवार या फेब्रुवारी 2025 रोजी शुक्ल चतुर्थीला हा दिवस आलेला आहे. याला तिळकुंड चतुर्थी असं म्हटलं जातं. भाद्रपद गणेशोत्सव या कार्यक्रमात गणेशोत्सवाची स्थापना करून त्यावेळेससुद्धा हा उत्सव साजरा केला जातो. गेल्या काही वर्षामध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाचा सामाजिक वाटा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. गणेशोत्सवाच्या दिवशी अत्यंत साधे उपाय देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गणेशोत्सवात गणेशाची स्थापना करून पूजन केले जाते. गणेशाच्या सर्व कुटुंबाप्रमाणे शिवपार्वती आणि गणेशाचे बंधू कार्तिक यांचे सुद्धा पूजन यावेळेस केले जाते. या गणेश उत्सवामध्ये आपल्या वास्तूमधील दोषांचा परिहार करून हे उपाय आपल्याला अतिशय चांगले परिणाम देऊ शकतात. आपण आज त्या उपायांची माहिती घेणार आहोत. कुंडलीमध्ये मंगळ ग्रहाचा ज्यांचा दोष आहे आणि मंगळ अशुभ अवस्थेत आहे, ज्यांची राशी मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येते, अशांनी या काळात ही उपासना अवश्य केली तर त्यांना त्याचे अत्यंत चांगले फळ मिळते. यावर्षी फेब्रुवारीच्या 1 तारखेला ही माघी गणेश चतुर्थी आलेली आहे. यावेळेस ज्यांना मंगळ ग्रहाची अंतर्दशा सुरू आहे अशा मंडळींनी हे प्रभावी उपाय या काळामध्ये करायचे असतात. त्याचीच माहिती आपण घेत आहोत. या भागामध्ये मी तुम्हाला या संपूर्ण उपायांची माहिती देणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मंडळी, हे उपाय अतिशय साधे परंतु तितकेच प्रभावी आहेत. ते योग्य मुहूर्तावर केले तर त्याचा चांगला अनुभव निश्चित आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण मुहूर्त पण आहे आणि उपायसुद्धा सुंदर आहे. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेले बेलचे चिन्हसुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया या वर्षीच्या 2025मधल्या माघी गणेशोत्सवामध्ये कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत.
मित्रांनो, या संपूर्ण 10 दिवसांच्या काळात ज्यांच्याकडे मूर्ती स्थापना करून पूजा करतात त्यांनी ती नेहमीप्रमाणे करावी. परंतु ज्यांच्याकडे अशी मूर्ती स्थापन केली जात नाही त्या गणेश भक्तांनी या चतुर्थीच्या दिवशी आपल्या देवपूजेमध्ये असलेली जी गणेश प्रतिमा आहे त्याची पंचामृताने स्नान करून तिला कोरडे करून एका ताम्हणामध्ये ठेवून खाली दुर्वा ठेवून त्यावर ही मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर कापसाचे वस्त्र अर्पण करून या मूर्तीवर घालावे. या गणेश मूर्तीला शेंदूर गंध लावावा, दुर्वा लाल फुले वाहावी. यावेळी गणेशाला दुर्वा वाहताना दुर्वांच्या जुडीच्या खाली हळद लावायला मात्र विसरायचे नाही. मंडळी, दुर्वांची जी जुडीचा खालचा भाग असतो तिथे हळद लावावी. काहीजण यावेळी 3, 5 किंवा 9 या एवढ्या संख्येने हळदीच्या गाठी म्हणजे हळकुंड देखील देवाला अर्पण करतात, तर आपणही करू शकता. तसेच या दिवशी गणेशाला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी तर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्या मनगटाजवळ लाल धाग्यांमध्ये हळकुंड बांधून 10 दिवस या गणेशाची पूजा केली जाते. तसेच गणपती अथर्व शीर्षाचे 21 पाठ करून गणेशाला 21 दुर्वांची एक जुडी अशा 21 जोड्या अर्पण केल्या जातात. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष आहे, मंगळ ग्रह अशुभ स्थितीमध्ये आहे, अशा मंडळींनी हा उपाय 10 दिवसात आवर्जून करावा. अगदी रोज नित्यनियमामध्ये. तसेच ज्यांची चंद्र किंवा लग्न राशी म्हणजे प्रथम स्थानातील राशी ही मंगळाची म्हणजे मेष किंवा वृश्चिक आहे, अशा मंडळीने हे माघ गणेशाचे 10 दिवसांचे व्रत म्हणजे पूजन मंत्रपाठ आवर्जून करावे. ते फार शुभकारक समजलं जातं. तसेच या तिळकंद चतुर्थीला म्हणजेच माघी गणेश जन्माच्या दिवशी आपली एखादी अपूर्ण राहिलेली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना जरूर करावी आणि 21 दुर्वांच्या 21 जोड्या करून त्याच्याखाली म्हणजेच मुळांना हळद लावून त्या एक एक हातात घेऊन गणपती अथर्व शीर्षाचे एक एक पाठ करत असे 21 सलग पाठ करून त्या 21 जुड्या आपल्या गणपतीच्या देव्हाऱ्यातल्या मूर्तीला अर्पण कराव्यात किंवा आपल्याजवळ एखादे गणेश मंदिर असेल तर त्या ठिकाणी त्या अर्पण कराव्यात आणि तिळाच्या लाडवांचा नैवेद्य अवश्य दाखवावा. ज्यांना अथर्व शीर्ष येत नाही अशा भक्तांनी गणपतीचं संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे सुद्धा 21 पाठ केले तरी चालतील किंवा गणेश सहस्त्रनामावलीचा पाठ करू शकता. त्यामुळे फारच दिव्य आणि भाग्यकारक असा अनुभव येतो. शिवाय त्यामुळे वास्तूतील मंत्राच्या ऊर्जेमुळे सकारात्मकता वाढते. विद्यार्थ्यांना या 10 दिवसांमध्ये या स्तोत्राचा पाठ अवश्य करून घ्यावा. येत नसल्यास जाणकार व्यक्तीकडून आधी तो शिकून घ्यावा आणि अगदीच नाही जमलं तर हा मंत्रपाठ ऐकावा, पण ऐकावा. तो सुरू करताना ध्यानमुद्रा करून बसावे. मंडळी, वास्तुदोष घालवण्यासाठी हा सुंदर उपाय आहे. त्याशिवाय दुसरा उपाय म्हणजे ज्यांचं मुख्य प्रवेशद्वार हे अशुभ दिशेमध्ये आलेलं असेल किंवा घरामध्ये कळत नकळत काही वास्तुदोष वाढलेले असतील आणि त्याचा अनुभव येत असेल, घरामध्ये कर्जबाजारीपणा वाढला असेल, घरामध्ये अशांतता वाढली असेल, कुठल्याही कामामध्ये सतत अपयश येत असेल, तर अशा व्यक्ती या 10 दिवसामध्ये म्हणजेच माघी गणेश चतुर्थीपासून 10 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण रोज गणपती अथर्व शीर्ष किंवा संकटनाशक गणपती स्तोत्र याची 21 आवर्तने करून देवाला 21 दुर्वांच्या जुड्या अर्पण कराव्यात. आणि या गणेश जयंतीच्या चतुर्थीला दुसरा एक अतिशय सुंदर उपाय म्हणजे चतुर्थीच्या दिवशी 3 हळकुंडाच्या गाठी हातात घेऊन आपल्या हातात घ्यायच्या, त्यावर गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती संकटनाशक स्तोत्राचे 21 पाठ करायचे, आवर्तन करायचे. त्या हळकुंडाला ज्या गाठी आहेत त्या प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला बाहेरून किंवा आतून बांधून ठेवाव्यात. कुठल्याही धाग्याने या बांधून ठेवाव्यात. पुढच्या वर्षी नवीन लावाव्यात आणि जुन्या हळकुंड पाण्यामध्ये विसर्जन करावे. हा उपाय केल्यास अतिशय सुंदर असा अनुभव येतो. आता आपण पाहणार आहोत व्हिडिओतील मुख्य भाग. या माघी गणेश चतुर्थीपासून हा विघ्नहर्ता या 4 राशींच्या लोकांवर विशेष कृपा करत आहे. त्यामुळे या 4 राशींच्या विवाहात येणारे अडथळे गणपती बाप्पाच्या कृपेने दूर होणार आहेत आणि त्यामुळे या 4 राशीच्या लोकांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. सर्वप्रथम या राशीच्या लोकांना लाभलेले ग्रहमान कसे आहे ते आपण जाणून घेऊ. या राशीच्या लोकांना इथून पुढे संपूर्ण फेब्रुवारी महिन्यात या पद्धतीचे ग्रहमान अनुभवात येईल. या राशीच्या जातकांसाठी हा महिना ठीकठाक राहण्याची शक्यता आहे. स्वास्थ्य समस्यांवर तुम्हाला या महिन्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्ष देण्याची आवश्यकता असेल.
कारण तुमचा राशी स्वामी शुक्र राहूसोबत सहाव्या स्थानात राहील, ज्यामुळे तुमच्या स्वास्थ्य समस्या वाढू शकतात आणि तुमचे खर्च देखील वाढू शकतील. आर्थिक जोखीम घेण्याच्या आधी त्याचे योग्य आकलन आणि नियोजन करणे तुमच्यासाठी गरजेचे असेल. बृहस्पती महाराज पूर्ण महिना तुमच्या कुंडलीच्या अष्टम भावात राहतील, ज्यामुळे आर्थिक आणि आध्यात्मिक गोष्टीमध्ये तुमचे मन खूप लाभेल आणि तुम्ही उत्साहित राहाल. शनी महाराज पंचम भावात पूर्ण महिना राहतील आणि 22 फेब्रुवारीपासून अस्त होईल, ज्यामुळे शिक्षणामध्ये चढ उताराची स्थिती येऊ शकते. प्रेमसंबंधासाठी ही वेळ मध्यम राहील. सूर्य आणि बुध महिन्याच्या सुरुवातीमध्ये चतुर्थ भावात राहून बुधादित्य योग बनवेल, जे तुमच्या माता पित्याच्या उत्तम स्वास्थ्याचे लाभ प्रदान करेल आणि तुम्हाला उन्नती प्राप्त करून देईल. त्यानंतर 11 तारखेला बुध आणि 12 तारखेला सूर्य कुंभ राशीमध्ये प्रवेश करेल, ज्यामुळे या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी उत्तम वेळ सुरू होईल आणि तुमच्या संतानांची प्रगती होईल. कार्यक्षेत्रात तुम्हाला काही ठिकाणी कठीण आव्हानांचा सामना करावा लागेल. उपाय म्हणून तुम्ही शुक्रदेवाच्या बीजमंत्राचा जप केला पाहिजे. विशेष म्हणजे बाप्पाच्या कृपेने तुम्हाला विवाहासाठी जोरदार योग आहे. मित्रांनो, ही पहिली राशी म्हणजे तूळ राशी होय. त्यानंतर जी दुसरी राशी आहे तिचे ग्रहमान पाहू. दुसऱ्या राशीतील जातकांसाठी हा सर्व काळ मध्यम रूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला या महिन्यात आपल्या कार्यक्षेत्रात थोड्या चढ उतारांचा सामना करावा लागू शकतो. तर व्यापार जगतामध्ये तुम्हाला अडचणी येऊ शकतील. या काळात आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवून आपल्या कामाला पुढे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये अनेक प्रश्न उद्भवतील आणि त्यांचा सामना करताना तुमचे मनोबल कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु तुम्ही सामंजस्य ठेवण्याचा प्रयत्न सतत केला पाहिजे, कारण या काळात कुटुंबातील लोकांमध्ये परस्पर समन्वय काहीसा कमी असेल. यामुळे कौटुंबिक समस्यांमध्ये परस्पर तणाव वाढण्याची शक्यता कायम राहू शकते. प्रेमसंबंधासाठी महिना चांगला राहील आणि तुमच्या विवाहाची गोष्ट निश्चितपणे पुढे जाऊ शकते. तर विवाहित जातकांसाठी आपल्या नात्यात जीवनसाथीच्या क्रोधाचा सामना करावा लागू शकतो.
जर तुम्ही आपल्या आर्थिक स्थितीकडे लक्ष दिले तर या महिन्यात एकीकडे चांगली कमाई होण्याचे योग येतील, तर दुसरीकडे तुमच्या खर्चात देखील वाढ होऊ शकते. म्हणून तुम्ही सावधान राहणे गरजेचे आहे. स्वास्थ्याविषयीचा प्रश्न असेल तर तुमच्या राशीचा स्वामी बृहस्पती महाराज पूर्ण महिन्यात सहाव्या भावात वृषभ राशीमध्ये विराजमान राहील, ज्यामुळे स्वास्थ्यामध्ये चढ उतार पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांना कठीण परिश्रमातून यश मिळण्याची शक्यता आहे. उपाय म्हणून तुम्हाला आपल्या राशीचा स्वामी बृहस्पती महाराजांच्या बीजमंत्राचा जप केला पाहिजे. मित्रांनो, ही दुसरी राशी म्हणजे धनु राशी होय. यानंतरची तिसरी रास म्हणजे मेष रास होय. या राशीच्या लोकांना सुद्धा उत्तम विवाह योग असल्याने थोडासा प्रयत्न केल्याने तुम्हाला चांगला आणि मनपसंत जोडीदार नक्कीच लाभू शकतो.